सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भट्टोबासांची ईश्वर वियोगास्तव अवस्था स्मृती. सज्जन हो माणसाची प्रिय व्यक्ती, प्रिय वस्तू जर नाहीशी झाली किंवा दूर गेली तर माणसाच्या दुःखाला पारावार राहत नाही. मग जीवाचे जीवन परमेश्वर जर भक्तांपासून दूर झाले तर त्या भक्ताची काय अवस्था होत असेल याचे ज्वलंत व जिवंत उदाहरण आद्याचार्य श्री नागदेवांशिवाय असूच शकत नाही. परमेश्वराविषयीचा विरह कसा असावा याचे मूर्तिमंत उदाहरण लीळा चरित्रात मिळतील, स्मृतिस्थळात सापडतील, परंतु आचार्यांसारखा विहर क्वचितच. प्रभू श्री चक्रधरांच्या विरहास्तव आचार्य श्री एकांतात निघून गेले. ईश्वर दुःखास्तव त्यांना विरह अवस्था संचली. त्या अवस्थेत आचार्य श्री कुणालाही सापडत नव्हते. महादाईसा शोधत शोधत गंगातीरहून रुद्रपूरला गेली. श्री प्रभूचे दर्शन झाले. अतिशय दुःख करून तिने श्री प्रभूंना विचारले, जी जी श्री चक्रधरांनी आमचा त्याग केला आणि खगदेत सुद्धा दिसत नाही. यावर श्री प्रभूंनी तिच्या विनंतीचा स्वीकार केला. श्री प्रभू म्हणतात, आवो मेली भानखेड्याशी जाय म्हणे. यावर महादाईसा हो जाते म्हणून भानखेडीला निघते. पुनश्च श्री प्रभूंना वंदन करून निघते. भानखेडीला गेल्यावर शोधूनही आचार्यश्री दिसत नव्हते म्हणून डोंगर माळरान शोधले आणि तिथे असलेल्या गुराख्यांना जेव्हा विचारले तेव्हा ते म्हणतात, हो पहिला होता, त्यांच्या तोंडात कुरुंदने आम्ही पिळून टाकायचो. महादाईसाने अतिप्रयत्नाने आचार्यश्रींना शोधून काढले. त्यांना शुद्धीवर आणले. शुद्धीवर नसल्याने सर्वांगाला ओळंबी लागली होती. ती झटकून वस्त्र पांघरुविले आणि पाठकुळीवर घेऊ आचार्यश्रींना गावाजवळ आणले. एका ठिकाणी आचार्यश्रींना बसवून गावात गेली. दूध आणले. बोळ्याने त्यांना दूध पाजले. कालांतराने आचार्यश्री पुनश्च पूर्ववत स्थितीत आले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. सज्जन हो, या स्मृतीचा आदर्श काय असा प्रश्न मनात आला असेल तर एवढाच आदर्श घ्यावा की ईश्वर आपणाला सोडून गेले याचा विरह तर दूरच, परंतु आपल्याला दुःख किती होते हा प्रश्न सर्वांनीच आंतरमनाला विचारावा. स्वामी श्री चक्रधर आपणा सर्वांना सोडून गेले याची जाणीव किंवा आठवण आपण केवळ भजनापुरतीच करावी काय? निरंतर परमेश्वराचा विरह कसा असावा याचा आदर्श या प्रस्तुत स्मृतीतून मिळतो. जर का महादाईसा आचार्यश्रींना परत घेऊन आल्या नसत्या तर हा भट्टमार्ग परमार्ग कसा असता याचा विचारच नको करायला. आपण एक बहीण या नात्याने जरी महादाईसाने कार्य कर्तव्य केले असते, परंतु धर्माधर दिजे या सूत्राचे पालन तिने व्यवस्थित केले आणि पंथावर फार मोठे उपकार या मायमाऊलीने केले. म्हणूनच ईश्वराचे परमभक्त निजसेवक चन्ना प्रभू श्रीचक्रधरांनी लीळादानाचे आयुष्य बहाल केले असे. आचार्य श्री जगदेखाणी म्हातारी चर्चक जिज्ञासक अशी जिची महती जिणे अनेक प्रश्न सर्वज्ञांना विचारून आपण सर्वांचे अज्ञान दूर केले अशा थोर विदुषी महादाईसांना कोटी कोटी दंडवत दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.